जी नमस्ते. अ, माझं नाव स्वरांगी कांबळे आहे. अ, मी या ठिकाणी जे नारायणगावमध्ये आज या ठिकाणी आपण आहोत, हे एक थर्मल थेरपी सेंटर आहे आणि ही कंपनी जी आहे नुगा बेस्ट करून आज भारतामध्ये बऱ्याच वर्षांपासून हे जे कार्य आहे इतरांना आरोग्य देण्याचं, हे कित्येक वर्षापासून चालू आहे. जसं की आज मला असं वाटतं सोळा प्लस वर्ष आज ह्या कंपनीला या भारतामध्ये येऊन झालेलं आहे. तसेच आज महाराष्ट्रामध्ये देखील गेल्या दहा वर्षापासून हे आरोग्य देण्याचं कार्य चालू आहे, जसं की कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या सिटीमधून. आणि आज हे नारायणगावमध्ये देखील मला असं वाटतं नऊ महिने पूर्ण व्हायला आलेले आहे हे थेरपी सेंटर या ठिकाणी चालू होऊन. आणि पन्नास प्लस जास्त ह्याच्या ज्या शाखा आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि पूर्ण भारतामध्ये देखील बऱ्याचशा ठिकाणी. तुम्ही आज भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जावा, या ठिकाणी तुम्हाला हे नुगाबेस्ट पाहायला मिळेल. ही एक ग्लोबल कंपनी आहे, ना की फक्त भारत देशामध्ये, तर याचा जो प्रचार आहे हा आफ्रिका, युरोप, अमेरिका, आशिया इत्यादी साऱ्या खंडांमधून आपली ही सध्या कंपनी प्रसारित आहे. ही वर्ल्डमधील थर्मल ते इंडस्ट्रीमधील नंबर वन कंपनी नुगाबेस्ट आहे. विशेष करून आपल्याकडे भरपूर काही प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये मग एन फाय मशीन आहे, एन फोर मशीन मॉडेल आहे, मॅट्स आहे, ज्याच्यामध्ये मग एच मॅट आहे, I mat आहे, त्याचबरोबर अल्ट्रासाऊंड थेरपी आहे, ॲक्युप्रेशर थेरपी आहे, त्याचबरोबर इतर सारे बेल्ट्स वगैरे आहेत जे आपल्याला ओव्हरऑल आपल्या पूर्ण हेल्थची काळजी घ्यायला मदत करतात. बेसिकली या कंपनीची जी कन्सेप्ट आहे ती आहे की एक पूर्ण जगाला हेल्दी आणि निरोगी बनवणं. मिस्टर छो सर ह्या कंपनीचे ग्लोबल सी ई ओ आहेत आणि ही एक साऊथ कोरियन कंपनी आहे. तर एक सरांचं स्वप्न बनलेलं आहे की संपूर्ण दुनियेमधील एक स्त्री पुरुषांनी ते निरोगी जीवन जगावं आणि त्याचंच एक स्वप्नपूर्तता म्हणून आम्ही आज या ठिकाणी हे काम करत आहोत. आणि आज बऱ्याचशा ठिकाणी पोचलेलं आहे. नारायणगावमध्ये देखील चालू होऊन बऱ्याचशा लोकांचा आज आम्हाला या ठिकाणी रिस्पॉन्स मिळत आहे. आत्ताची जर आपण लाईफस्टाईल बघायला गेलं तर हेल्थ इश्यूज खूप वाढलेले आहेत आणि ही जी थेरपी आहे ही एक प्रकारचं काही उपचार पद्धती म्हणून नाही आहे, तर एक मॅनेजमेंट म्हणून आहे. आत्ता जी गरज आहे ही प्रत्येकाने आपल्या आरोग्याचं महत्त्व समजून घेण्याची गरज आहे आणि नुगाबेस्ट तेच काम करत आहे. आज याचं महत्त्व देखील पटवून देते आणि आपल्याला ती मॅनेजमेंट करून देते. जसं की हॉस्पिटल्स किंवा इतर साऱ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत हा वेळ येऊन गेल्यानंतरनासाठी आहे, मग त्याच्यामध्ये आपल्याला गॅरंटी नसताना आपण प्रयत्न करतो, पण नुगाबेस्ट तसं नाही आहे. नुगाबेस्ट एक हेल्थकेअर प्रोडक्ट आहे. ॲक्च्युली आहे ना हेल्थकेअर मेडिकल प्रोडक्ट म्हणून संबोधलं जातं.
हे क्लिनिकली टेस्टेड प्रोडक्ट आहेत. सो हे एक मॅनेजमेंट म्हणून आपल्याला यूज करता येतात. जसं की काहीही नसताना देखील आपण ही थेरपी घेऊन आपल्या आपण हेल्थची केअर करू शकतो आहे, मॅनेजमेंट करू शकतो आहे, जेणेकरून आत्ताच्या बदललेल्या लाईफस्टाईलनुसार जे ट्रेंडिंग सध्या प्रॉब्लेम आहेत, मग त्याच्यामध्ये हार्ट डिसीज, हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले आहेत, त्याचबरोबर मग पॅरालिसिस, स्ट्रोक येणं किंवा मग कॅन्सर अशा महाभयंकर प्रॉब्लेम, त्याच पद्धतीने मग जॉईंट्स पेन, सध्या तरुण पिढीमधूनच मग कंबर दुखणं, गुडघ्याचे त्रास इत्यादी प्रॉब्लेम देखील तेवढ्याच गतीने वाढत चाललेले आहेत. सो हे कुठेतरी एक भारत जर बघायला गेला तर इतर साऱ्या गोष्टींमधून विकसित तर होत चाललेला आहे, पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून कुठेतरी खूप मागे चाललेलं आहे. तरुण तरुण पिढीमधून हे आजार समस्या वाढलेल्या आहेत. मग कुठेतरी हे आपल्याला रोखलं पाहिजे, ह्या गोष्टींवरती कंट्रोल मिळवता आला पाहिजे. सो एक नुगाबेस्ट एक तेच माध्यम आहे, एक मीडियम आहे की आपलं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी. मग ह्याच्यामध्ये ना साईड इफेक्ट आहे ना या ठिकाणी काय मेडिसिन आहे किंवा काहीही इतर काही ओरली किंवा इतर गोष्टींचा इंटेक न करता अगदी नॅचरल पद्धतीने आपले जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये एक नॅचरल टोरमानियम स्टोन यूज केलेला आहे. तो नॅचरली हीट झाल्यानंतर ना त्याची काही तत्त्व आहेत, जसं की एफ I raise, सूर्याची कोवळी किरणं, त्याचबरोबर मायनस अनायन्स जे की आपल्याला एक ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये मात्रा मेंटेन करतात, त्याचबरोबर हाडांना वगैरे मजबूती मिळते. आणि मेन जी ही थर्मल थेरपी जी कन्सेप्ट आहे की आपल्या शरीरामध्ये बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवणं, जेवढं शरीरातून गरम राहणार आहे, एक निरोगी शरीराचं तापमान छत्तीस पॉईंट पाच ते सदतीस डिग्रीपर्यंत आहे आणि ज्यावेळेला आपण ही थेरपी घेतो आहे तर तो आपला टेम्परेचर मेंटेन राहतो आणि जेवढा टेम्परेचर मेंटेन राहील तेवढे आतून सिस्टीम चांगल्या पद्धतीने काम करते आणि आपण ते निरोगी राहू शकतो. आत्ताची आपली लाईफस्टाईल बघायला गेलो, बैठी कामं जास्त आहेत, ए सीमध्ये एअर कंडिशनिंगमध्ये बसून जास्त कामं आहेत, शरीराची हालचाल नाही आहे, घाम जात नाही आहे, ॲक्टिव्हिटीज नसल्यामुळे एक इनॅक्टिव्हिटी वाढल्यामुळे आता लोकांमध्ये प्रॉब्लेम तेवढे जास्त प्रमाणात वाढत चाललेले आहेत. आणि ही जी थेरपी आहे ही कुठेतरी ह्याच गोष्टींना एक कंट्रोल करण्याचं किंवा आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करतं आहे, जेणेकरून आपण ह्या आजारांपासून कुठेतरी वाचू शकतो, एक हेल्दी, एक निरोगी लाईफ जगू शकतो आहे. आत्ताचं जर बघायला गेलं तर सगळ्या लोकांकडे आता बऱ्यापैकी सगळ्या काही गोष्टी आहेत, मग सुखसुविधा खूप सारी वाढलेल्या आहेत, परंतु त्याचबरोबर एक आजार जर बघायला गेले तर ते पण वाढलेले आहे. जे निरोगी असणं गरजेचं आहे ते कुठेतरी लोकांकडे आता कमी होत चाललेलं आहे. बाकीच्या भरपूर सुखसुविधा वाढल्या आहेत, पण एक जे आरोग्य पाहिजे ते कुठेतरी कमी होत चाललेलं आहे, हिरावून चाललेलं आहे लोकांकडून. तर आमचं एक तेच स्वप्न आहे की आज नुगाबेस्टच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे की एक बाकीच्या गोष्टींबरोबर एक आपल्या हेल्थला देखील पहिलं प्राधान्य देणं गरजेचं आहे, कारण ते आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण बघतो आहे आता हॉस्पिटल्स वगैरे स्वस्त राहिलेले नाही आहेत, त्याच्यामध्ये पण मग काय म्हणतात एक जो आपला खर्च आहे किंवा काय, ह्या पण गोष्टी अफोर्डेबल राहिलेल्या नाही आहेत. काही लोकांना खूप काही असे देखील मग अवस्था होऊन जाते की परवडत देखील नाही आणि मग न वेळेमध्ये ट्रीटमेंट न घेतल्यामुळे वगैरे पण मग कुठेतरी जीव गमवावे लागतात किंवा इतर भरपूर काही गोष्टी आपल्याला आता अनुभवायला मिळतात. तर मग या गोष्टी नको हव्या असेल तर आपल्याला एक नैसर्गिक पद्धतीने कसं चांगलं राहता येईल ह्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. थोडासा आपल्या एक बिझी शेड्यूलमधून आपल्या हेल्थसाठी एखादा तास तरी काढणं गरजेचं आहे. ही डिमांड आहे आत्ताची. तर बाकीच्या गोष्टी पण मुबारक आहेत, पण त्याचबरोबर आमचं एकच म्हणणं आहे, नुगाबेस्टचं पण एकच म्हणणं आहे की आपल्या हेल्थला देखील ते पहिलं प्राधान्य द्या. आणि आमचे हे जे प्रोडक्ट आहेत हे हंड्रेड पर्सेंट ते एक नॅचरल पद्धतीने आपल्याला आपलं चांगलं आरोग्य ठेवायला मदत करतात. तर नक्कीच एकदा येऊन तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट द्या. आणि सोमवारी आपल्याला या ठिकाणी ह्या कंपनीचे C E O mister June sir, जे या भारतामधील सी ई ओ आहेत, global chairman mister C E O mister Cho sir अलग आहेत आणि हे भारतामधून जेवढ्या ह्या भारत देशामध्ये मग जेवढ्या ठिकाणी ब्रांचेस आहेत हे सगळं हँडल करण्याचं काम मिस्टर जून सर करतात. तर आज फर्स्ट टाईम ह्या ठिकाणी बेस्ट हाऊस ओपन झाल्यापासून आज आपल्या भेटीला येत आहेत. तर नक्कीच मी तुम्हाला सजेस्ट करेन की येऊन एकदा व्हिजिट द्या, सरांचे लेक्चर्स वगैरे ऐका, ही जी संकल्पना आहे ही समजून घ्या आणि आपल्या हेल्थसाठी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या चांगल्या भविष्यासाठी नक्की तुम्ही हे नुगाबेस्टला एकदा जरूर भेट द्या. आपल्याकडे जी एन फाय मशीन आहे, जी मेन आहे, जी आपल्या पूर्णपणे स्पाईनवरती काम करते, मानेपासून कमरेपर्यंत एकूण चोवीस मणके आहेत आणि त्याच्यामधून एकतीस जोडी नसा निघालेल्या आहेत, ज्या की आपल्या मेंदूपासून ते पायाच्या टोकापर्यंत हरेक अवयवाला ज्या नसा जोडलेल्या आहेत ह्या आपल्या स्पाईनमधून गेलेल्या आहे. जसं की एखादं बिल्डिंग आहे, तिथं जे फाउंडेशन असतं, जो पाया असतो आहे हा मजबूत असणं गरजेचं असतं, जेणेकरून त्याच्यावरती जे घर उभारलेलं असतं त्याला देखील ती मजबूती पायामधूनच असते. त्याच पद्धतीने आपले हे जे शरीर आहे, आपल्या शरीराची जी मजबूती आहे हे आपल्या स्पाईनमध्ये आहे. स्पाईन जो आहे हा आपल्या शरीराचा मूळ आहे. जर ह्याच्यामध्ये काही बिघाड होतोय तर मग आपल्या शरीरामध्ये प्रॉब्लेम चालू होतात. तर मिस्टर छो सरांनी ज्यावेळेला या कंपनीची सुरुवात केली, हे स्वतः पहिले डॉक्टर होते आणि त्यांना एक प्रश्न होता की मग मानवी शरीरामध्ये प्रॉब्लेम का निर्माण होतात. मग त्यांनी ज्यावेळेला रिसर्च केला, स्टडी केला, तर मग मानवी शरीरावरती ज्यावेळेला अभ्यास केला त्याच्यानंतर त्यांना कळालं की आपल्या शरीराचा पाठीचा कणा हा मूळ आहे आणि ह्याच्यामध्ये एक खराबी आल्यामुळे किंवा ह्याच्यामध्ये ज्यावेळेला प्रॉब्लेम होतोय किंवा पाठीचा कणा ज्यावेळेला खराब होतोय त्यावेळेला मग आपल्या मानवी शरीरामध्ये त्रास चालू होतात. कारण ह्या स्पाईनमधून नर्वस सिस्टीम निघालेली आहे, जी आपल्या ब्रेनशी कनेक्टेड आहे, मेंदूशी कनेक्टेड आहे, जे मेंदूचे येणारे संदेश आहे जे आपल्या अवयवांना पोहोचवण्याचं काम ही नर्वस सिस्टीम करते आणि ही नर्वस सिस्टीम आपल्या ह्या मणक्यांमधून निघालेली आहे. त्यामुळे जे मणके आहेत हे आपले व्यवस्थित असणे, ह्याचा जो स्ट्रक्चर आहे हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेला मणक्यांमध्ये बिघाड झाल्यामुळे नर्वस सिस्टीमवरती परिणाम होतो आणि मग नर्वस सिस्टीममध्ये परिणाम झाला की त्याचा जो परिणाम आपल्या अवयवांवरती दिसून येतो, कारण ह्या मणक्यामधूनच नसा आपल्या अवयवांना जोडलेला आहे. तर ही थोडक्यात आपली जी मशीन आहे ही पूर्ण आपल्या स्पाईनवरतीच काम करते. जसं की नैसर्गिक सहा घटक आपल्याला या मशीनमधून मिळाले जातात. ज्या वेळेला झोपतो आपण मशीनवरती याच्यामध्ये तीन प्रोजेक्टर आहे जे आपल्याला मानेपासून ते कमरेपर्यंत मसाज, गरमी, acupressure, chiropractic, F I raise आणि मायनस सायन्स हे नॅचरल सहा घटक आपल्या एक स्पाईनला देऊन पूर्ण शरीराची मॅनेजमेंट करायला मदत होते. कारण स्पाईनच मूळ आहे आणि त्यालाच ठीक केलं, त्यालाच रिकवर केलं तर मग आपलं फुल बॉडी ॲटोमॅटिकली रिकवर होत जाते. मी मगाशी पण सांगितलं होतं की थर्मल थेरपी आहे. थर्मल म्हणजे या ठिकाणी एक गरमीचा इफेक्ट दिला जातो आणि ही नुसतीच गरमी नाही तर त्याच्यामध्ये एक नॅचरल टोरमानियम स्टोन आहे. स्टोन बोला तर मराठी भाषे भाषेमध्ये दगड होतो. जसं की चार वेगवेगळ्या स्टोनना एकत्र करून हा एक टोरमानियम स्टोन बनवला गेलेला आहे. आता हे स्टोन पण रिसर्च केले गेले, यॉन्से युनिव्हर्सिटी म्हणून आहे, त्याच्यामधून ह्या स्टोनवरती रिसर्च केला. मग ज्या स्टोनमधून, ज्या दगडांमधून मानवी शरीराला जो फायदा सापडला अशा स्टोनना एकत्र करून निवडलं आणि त्यांना मग एकत्र करून हा एक टोरमानियम स्टोन बनवला गेलेला आहे. याच्यापासून एक तो गरम झाल्यानंतर न मी मगाशी पण सांगितलं की मायनस आयन्स आणि एफ I raise मिळाले जातात, ज्याच्याने आपल्या शरीराला ताकद मिळाली जाते. तर एफ I रेजचे फायदे असे आहेत की आपल्या हाडांना वगैरे मजबूती मिळते, त्याचबरोबर तांबड्या पांढऱ्या रक्तातल्या ज्या पेशी आहेत त्यांना उत्तेजना मिळते, त्याचबरोबर आपली इम्युनिटी पॉवर वाढली जाते. काही स्किन ॲलर्जी वगैरे असेल तर त्याच्यावरती देखील आपलं जो हा स्टोन आहे, जी गरमी आहे, हा आपल्याला फायदा करतो आहे. त्याचबरोबर रक्तशुद्धीकरण, पाणी आतमध्ये फिल्टर केलं जातं आहे. त्याचबरोबर मायनस आयन्स जे मिळतात त्याच्याने आपला बी पी वगैरे लवकर कंट्रोल होतो, रक्तवाहिन्या स्वच्छ बनल्या जातात. आणि ओव्हरऑल ज्यावेळेला ह्या स्टोनद्वारे आपण गरमी जी शरीराला मिळते तर ह्याच्याने आपल्या शरीराची ताकद वाढली जाते, इम्युनिटी वाढली जाते आणि आपले जे शरीर आहे तंदुरुस्त होत जाते. जसं की आपण पूर्वीच्या एक काळामधील जर बघितलं तर त्यावेळेला पण जुन्या जीवनशैलीमध्ये आपण थोडंसं लक्ष दिलं तर त्यावेळेला देखील एक गरमी हाच पहिलेच्या लोकांनी उपचार पद्धती म्हणून वापर केला गेलेला आहे. जसं की पहिले घरामधून शेगड्या वगैरे असायच्या, रात्री कामावरून थकून आल्यानंतर ना संध्याकाळी शेगडी घ्याय घ्यायचे किंवा कोणाची कंबर वगैरे दुखत असेल तर मग जे वीट असायचं मातीचं त्याला गरम करायचे, कपड्याने शेकायचे आणि पाठीवरती कमरेवरती शेकायचे. किंवा कधी पोट दुखलं तर मग तवा गरम करून त्याच्यावरती कापड तो गरम करून मग पोटाला वगैरे शेकायचं. म्हणजे थोडक्यात एक गरमीचा वापर पहिलेपासून लोकांनी एक उपचार पद्धती, एक आजारांवरती त्याचा एक उपचार म्हणून त्याचा वापर केलेला आहे. आणि ही जी आपली थेरपी आहे ही पण एक थोडक्यात तेच आहे की नॅचरल नैसर्गिक पद्धतीने कसं आपल्याला ह्या आजारांवरती मात करता येईल. तर ही जी आपली थेरपी पण तेच सांगते की नॅचरल नैसर्गिक गरमीद्वारे आपण आपले प्रॉब्लेम ठीक करू शकतो आहे. हिपोक्रेट्स शास्त्रज्ञ आहेत ज्यांना फादर ऑफ मेडिसिन म्हटलं जातं, हे पण स्वतः आपल्या व्याख्यानामधून सांगतात की एखादा प्रॉब्लेम आहे तर त्याला मेडिसिन खाऊन आपण ठीक करतो आहे, पण मेडिसिनने पण जर तो प्रॉब्लेम ठीक होत नसेल तर त्याला एक पर्याय म्हणून मग सर्जरी करावी लागते, ऑपरेशन करावा लागतो आणि जर तो ऑपरेशनने पण ठीक होत नसेल तर त्या प्रॉब्लेमला गरमीने ठीक करता येतो. आणि मग शेवटी त्यांनी अजून एक वाक्य त्याच्यामध्ये ॲड केलं आहे की जर तो प्रॉब्लेम गरमीने पण ठीक होत नसेल तर त्याला मग इतर कुठल्याही ट्रीटमेंटने तो प्रॉब्लेम ठीक करता येत नाही. तर असं स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी देखील सांगितलं आहे. आणि आपली जर थेरपी बघायला गेलं तर डायरेक्टली गरमीच आपल्याला दिली जाते आणि नॅचरल आहे, रिसर्च गरमी आहे, त्यामुळे ह्याच्यापासून काय साईड इफेक्ट होतो किंवा काय नुकसान होतं आहे तर असं नाही आहे. तर ह्याच्यापासून हंड्रेड पर्सेंट आपल्या शरीराला फायदाच आहे आणि हाच एक थर्मल इफेक्ट घेऊन आपले हे जे प्रोडक्ट आहेत हे आपले चांगलं आरोग्य ठेवायला मदत करतात. पूर्ण भारत देशामध्येच आपला हा कृषीप्रधान देश असल्यामुळे शक्यतो आपल्या ह्या पूर्ण भागामध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे. इथे पण आज शेतकरी वर्ग खूप सारे थेरपीसाठी येत असतात आणि त्यांच्याकडूनच आम्हाला ही गोष्ट ऐकायला मिळते की फवारणी हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा विषय आहे सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये, की प्रत्येकजण आपला उत्पन्न म्हणा किंवा आपला बिझनेस म्हणा ह्या साऱ्या गोष्टींचा विचार करता की जास्त प्रमाणामध्ये ख खतं किंवा फर्टिलायझर यांचा वापर केला जातो किंवा एखादं एखादं कुठलंही पीक असेल तर त्याचा जो कालावधी होता पहिले जास्त होता, खरं आता तो निम्म्यापेक्षा कमी वेळामध्येच तो उत्पन्न येतो आहे. तर याचं मेजर कारण आहे की तेवढ्या भयंकर प्रमाणामध्ये किंवा तेवढे स्ट्रॉंगली फर्टिलायझर म्हणा किंवा कीटकनाशकं वगैरे म्हणा, तर याचा एक जो प्रमाण आहे वापराचा हा वाढलेला आहे. त्याच्यामुळे कॅन्सर मी म्हणेन आज हा पूर्ण भारत देशामध्ये ट्रेंडिंग विषय जर कुठला असेल तर तो आहे सध्या कॅन्सर आणि त्याच्यासाठी हा फर्टिलायझरचा एक विशेष हात आहे कॅन्सर होण्यासाठी. कारण आज बघतो आपण एक नॉर्मली आपल्या फळभाज्यांपासून या पालेभाज्यांपासून फळांपासून आपल्या दिवसाची सुरुवात होते. इवन आपण लहान मुलांपासून पण सगळ्यांना आता पालेभाज्या वगैरे म्हटल्या तर एक आपल्या हेल्थसाठी चांगल्या आहेत, आरोग्यासाठी चांगल्या आहे म्हणून आपण मुद्दामून आणून खातोय. पण ॲक्च्युली ह्या जर गोष्टी बघायला गेल्या तर ह्याच्यापासून कुठेतरी एक स्लो पॉयझन बोलू शकता आपल्या शरीरामध्ये रोजच्या रोज रोजच्या बेसिसवरती चाललेलं आहे. कारण आपलं खाणंच हे आहे रोजचं. मग ती सुरुवात आपली कोथिंबीरपासून होते, भाजीपासून, हरेक गोष्टीपासून जे आपण मार्केटमधून आणतोय तर ह्या सगळ्यामध्ये तेवढा जास्त प्रमाणामध्ये फवारणी केली जाते आणि हे स्वतः शेतकरी वर्ग पण ह्या गोष्टी कबूल करतात. आज ती एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, एक खत खत विकणारे त्यांची एक मुलाखत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे जसं की एखादा सिगारेटचा पॅकेट असेल किंवा तंबाखूचा पॅकेट असेल त्याच्यावरती पण स्पष्ट लिहिलेलं असते की हे आपल्या आरोग्यास हानिकारक आहे, ह्याच्यापासून कर्करोग या कॅन्सर होऊ शकतोय. तसं जे फर्टिलायझर्सचे जे बॉटल्स असतात त्याच्यावरती देखील स्पष्ट लिहिलेलं आहे की हे जर प्रमाणापेक्षा तुम्ही जास्त वापरता तर ह्याच्यापासून देखील कॅन्सर होऊ शकतोय. पण आज दुकानदार पण त्यांचा बेनिफिट होण्यासाठी आहे एवढ्या ग्रॅम यूज करायचं तर ते वा सांगतात जास्त, जेणेकरून लवकर बेनिफिट व्हावा. शेतकरी पण घरी आणून काय करतोय की सांगितलं आहे फिफ्टी एम एलच यूज करायला, तो वापरतोय हंड्रेड एम एल त्याच्या फवारणीमध्ये किंवा काय, तर कुठेतरी तो विचार की फटाफट होऊ दे किंवा मला पटकन बेनिफिट पाहिजे किंवा माझा जो उत्पन्न आहे चांगल्या पद्धतीने यावा, काय नुकसानी नको, तर ह्या हेतूने ह्या गोष्टी केल्या जातात. परंतु जर ह्याचं बघायला गेलं तर साईड इफेक्ट हा आपल्या पूर्ण मतलब जेवढे आपण ह्युमन्स आहोत ज्याचं आपण हे सेवन करतो आहे, तर हंड्रेड पर्सेंट याचा जो इफेक्ट आहे हा सध्या जाणवतो आहे. आणि कॅन्सर पेशंट माझ्या तरी आत्ताच्या एवढ्या वर्षांच्या अनुभवामधून सांगते की हरेक घराघरामध्ये कॅन्सर पोहोचलेलं आहे. आज कित्येक इथे येणारे पण लोकं आहेत, हमेशा चर्चा करून जातात की मॅडम माझ्या दादाला, माझ्या मावशीला, माझ्या आईला कॅन्सर आहे. आणि कित्येक लोकं एक्सपायर देखील झालेली आहेत. आणि याचं डब्ल्यू एच ओने देखील ऑलरेडी एक घोषणा केलेली आहे की येत्या दोन हजार तीस दोन हजार पस्तीसपर्यंत कॅन्सरची महामारी असणार आहे. जसं की कोरोनाचं लाट जशी येऊन गेली, ज्या प्रमाणामध्ये लोकं कोरोनामध्ये गेली, त्याच पद्धतीची महामारी कॅन्सरची देखील येत्या आता काही वर्षांमध्ये असणार आहे. आणि ऑब्व्हियसली कारण आत्ता जेवढं प्रमाण कॅन्सरचं आत्ता सध्या भारतामध्ये प्रमाण सत्याऐंशी टक्क्यांपर्यंत आहे आणि हे वाढायला आता वेळ लागणार नाही आहे, कारण हे घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, हे काय व्हायरली होतोय किंवा काय होतोय अशातली गोष्ट नाही आहे, तर हे कॅन्सर सेल्स पण कुठेतरी आपल्या बॉडीमध्येच असतात. पण मग ज्या वेळेला त्यांना अनुकूल असं वातावरण शरीरात निर्माण होतं तर त्यावेळेला ते कॅन्सर पेशी सहज ॲक्टिव्ह होऊन जातात, म्हणजे कुठेही होऊन जातात. जसं की एक मेजर कारण आहे की बॉडी टेम्परेचर कमी, बॉडी टेम्परेचर पण जेवढा कमी असेल आतून जेवढं थंड वातावरणामध्ये जास्त असू त्याचा देखील इफेक्ट होतो आहे. आणि हा जो सर तुम्ही विषय काढलात की सध्याचं जे बघायला गेलं तर मग हे फवारणी म्हणा, फर्टिलायझर म्हणा, आज फक्त फळभाज्यांमधूनच नाही तर इतर अनेक पदार्थ आहेत जे की आपण डेली सेवन करतो, याच्यामध्ये मग दूध असेल किंवा इतर पण जेवढे काही बाहेरून पॅक प्रोडक्ट वगैरे आपण घेऊन येतो आहे, ह्या हरेक गोष्टीमध्ये भेसळ आहे, हरेक गोष्टीमध्ये मिलावट आहे. आणि ह्याचा जो परिणाम आहे हा आत्ता आपल्याला पाहायला भेटतो आहे. आत्ताची लाईफस्टाईल बघ बघता ह्याच्या हार्ट अटॅक म्हणा किंवा कॅन्सर किंवा पॅरालिसिस स्ट्रोक येणं, ह्याचं पण जे वयोमर्यादा बघाल तर तीस, चाळीस आणि पन्नास ह्याच्यामधले मेजर लोकांमध्ये पाहायला मिळतात. म्हणजे वयस्कर लोकं नाही आहेत तर यंग पिढी, यंग जनरेशन आहे त्याच्यामध्ये खास करून हे आता प्रॉब्लेम पाहायला मिळतात. इवन लहान मुलांपासून देखील कॅन्सर म्हणा, बी पी, शुगर यांसारखे जीवघेणे प्रॉब्लेम फार कमी वयापासूनच पाहायला आता मिळतात. भारताचं ॲव्हरेजेस गेल्या कित्येक वर्षांपासून सिक्स्टी टू आहे, पण आत्ता जर पुन्हा चेक केलं तर ते मी तर म्हणेन पन्नासच्या आतमध्ये झालेलं आहे. कारण जेवढा आता अनुभव पाहायला मिळतात, लोकांकडून ऐकायला मिळतात, तर फार कमी वयांमधून हे प्रॉब्लेम होत चाललेले आहे. तर कुठेतरी ह्या गोष्टीकडे देखील ध्यान देणं गरजेचं आहे आणि या गोष्टींपासून वाचायचं आहे. तर आपली जर थेरपी बघायला गेलात तर मी मगाशी पण टोरमानियम स्टोनबद्दल सांगितलं की हे आतमधून रक्त पाणी यांना फिल्टर करते. जेवढी काय गंदगी, जेवढे काय टॉक्सिन तुमच्या शरीरामध्ये जमा होतात हे गरमीच्या स्वरूपामध्ये त्याला साफ केलं जातं. आपली जी थेरपी आहे ही घेत असताना घाम जातो किंवा थेरपी झाल्यानंतर युरिनला वगैरे जावं लागतं, म्हणजेच काय की तेवढ्या तीस अर्धा तासाच्या थेरपीमध्ये तेवढं आपलं आतमधून काय होतं की शुद्धीकरण होतं आणि तेवढे वेस्ट मटेरियल टॉक्सिन जे आहेत मग घामाद्वारे, युरिनद्वारे वगैरे आपल्या शरीरातून बाहेर निघाले जातात. आणि विशेष म्हणजे बॉडी टेम्परेचर मेंटेन होतं, आपली इम्युनिटी पॉवर वाढली जाते. म्हणजे भले तुम्ही डेली इंटेक करताय पण आतून शरीराला पण तुम्ही तेवढं ॲक्टिव्ह ठेवताय, आतून सिस्टीमला उत्तेजित ठेवताय, तर नक्कीच ह्या गोष्टींचा परिणाम होणार नाही आहे, हे आम्ही स्ट्रॉंगली तुम्हाला सांगू शकतो. आणि म्हणून ही मॅनेजमेंट प्रत्येकाने करणं आत्ताच्या लाईफस्टाईलमधून गरजेचं आहे.
आता हे जर थेरपी बघायला गेलं तर हे एक फ्री डेमो सेंटर आहे. या ठिकाणी कुणाकडूनही फी वगैरे घेतली जात नाही. सध्या जर इथे आता बघितलं तर खास करून तीस वयामधील पुढचे जास्त आहेत, मग तीस आहेत, चाळीस आहेत, पन्नास, त्याचबरोबर शेतकरी वर्ग, काही मतलब वृद्ध देखील आहेत ह्या ठिकाणी. मतलब सर्रास एक आता जर प्रॉब्लेम बघायला गेला तर पंचवीस वयापासूनच्या आपल्या ह्या ठिकाणी आता हे प्रॉब्लेमसाठी चालू आहेत. आत्ता जर कॅन्सरचे पण वयोमर्यादा बघायला गेलात तर मेजर थर्टीजमधल्या लोकांना जास्त आहेत, तीसीमधल्या लोकांमधील हे प्रॉब्लेम जास्त आहेत. त्याचबरोबर पन्नास साठ, मतलब हे ओव्हरऑल जेवढं जसं की पहिले जे त्रास व्हायचे हे साठ सत्तर वय झाल्यानंतर न व्हायचे, पण तसं आता राहिलेलं नाही आहे. हे सर्रास आता पंचवीसच्या पुढील वयोगटापासून हे आता प्रॉब्लेम चालू झालेले आहेत. आणि यांना जी ट्रीटमेंट आहे हे आपल्या इथे आल्यानंतरनं जे काही आहे, मग मशीन आहे या मॅट आहेत किंवा अल्ट्रासाऊंड आहे, हे जसं जसं येतात त्यानुसार त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रॉब्लेमनुसार देखील दिलं जात आहे. आणि ओव्हरऑल इथली जी मॅनेजमेंट आहे त्या पद्धतीने हे जे सगळे प्रोडक्ट बघायला गेलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला ते हेल्थ देतातच आहेत. जसे जसे प्रॉब्लेम आहेत त्या त्यानुसार देखील हे वेगवेगळ्या प्रोडक्टद्वारे आपल्याला या ठिकाणी मॅनेजमेंट करता येते.